लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात दिवसाढवळ्या सोनसाखळी चोरट्यांनी उच्छाद मांडल्याच्या अनेक घटना समोर आल्या. सोमवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास जत्रा हॉटेल परिसरातील स्वामी समर्थ नगर येथे एका क्लासच्या बाहेर उभ्या असलेल्या 58 वर्षीय महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून दोघा जणांनी पळ काढलेला होता. हा सर्व प्रकार याच परिसरातील घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला होता. दरम्यान भर रस्त्यात वर्दळीच्या ठिकाणी सोनसाखळी चोरीची घटना घडल्यानं पोलिसांच्या विरोधात रोष व्यक्त केला जाऊ लागला होता. तसेच महिलांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण होतं. दरम्यान या घटनेतील दोनही सोनसाखळी चोरांना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. अवघ्या 24 तासाच्या आत गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं मुद्देमालासह या दोघांना ताब्यात घेतलंय. सोमनाथ हरिचंद्र त्रिभुवन आणि मलय अर्सन मडसामी या दोघांना पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांच्याकडून 2,10,000 रुपये किमतीची 17 ग्रॅम वजनाची सोनसाखळी तसेच 2 मोबाईल फोन आणि चोरीसाठी वापरलेली ॲक्सेस मोपेड गाडी ताब्यात घेण्यात आलेली आहे. दरम्यान त्यांच्याकडून चोरीचे आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.